कधी येशू ख्रिस्ताचं आगमन होईल, कधी क्लेशाचा काळ सुरू होईल, कधी रॅप्चर होईल, कधी येशू ख्रिस्ताचं हजार वर्षाचं राज्य या पृथ्वीवर सुरू होईल, हा प्रश्न जो आहे सगळ्यांनाच पडलेला आहे. तर प्रियांनो, खूप आवश्यक आहे की अंतिम दिवसाच्या घटना तुम्हाला समजणं खूप आवश्यक आहे. थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, आता जी घटना येऊन ठेवलेली आहे ती घटना म्हणजे रॅप्चर, मंडळीवरती घेतली जाईल. जे ज्या, ज्या ख्रिस्ती लोकांचं तारण झालेलं आहे ते वरती जातील. त्यानंतर जे आहे सात वर्ष क्लेशाचा काळ या पृथ्वीवर सुरू होईल. आता कोण राहतील या क्लेशाच्या काळामध्ये? अविश्वासी यहुदी लोक आणि ज्या ख्रिस्ती लोकांचं तारण झालेलं नाहीये ते राहतील. क्लेशाच्या काळाच्या शेवटी येशू ख्रिस्ताचं दुसरं आगमन होईल. त्यानंतर अर्मेगेडॉनची लढाई होईल. त्यानंतर जे आहे येशू ख्रिस्ताचं हजार वर्षाचं राज्य सुरू होईल. त्यानंतर जे आहे मोठे पांढरे सिंहासन असेल जिथं अविश्वासी लोकांचा न्याय केला जाईल आणि त्यानंतर नवीन आकाश व नवीन पृथ्वी. तर आता इथं जे शिष्य लोकांनी प्रश्न विचारलेला आहे आणि त्यानंतर येशू ख्रिस्तांनी पुष्कळ गोष्टी सांगितल्या, पुष्कळ चिन्ह सांगितले. आता हे चिन्ह कशासाठी होते, कुठल्या घटनासाठी होते?